खा खा. <laughs> आणि वरती सई परी आई गेलेत. रात्री आबाळ आलं होतं म्हणून सगळ्या मिरच्या खाली आणल्या गडबडीनं. अगं बाई, किती छान मदत कार्य चाललंय. परी तिथं मिक्स करू नको. लय लेकरं शहाणी आहे ती ग बाई. ही लकी येते म्हणून दरवाजा लावलाय. सायकल घेऊन आले. व्हेरी गुड. आता आंघोळ करायच्या. हे सावकाश घे. एक पंधरा दिवस झाले की आई व ह्याला झालं की.
नाही नाही काल परवा आणलेलं होतं.
हा ह्या
ए, इथं इकडे टाक.
इकडं आण पिल्लू.
तिकडं सावली होती.
चार प्रकारचे ते टाकशील खाली. आणि पारिजातकाचं फुलात जर बोललं, श्रावण महिन्यापासून जे लॉट आहे ते आणखीन आहे. आणि सकाळचं जो बघा आणखीन असं भरपूर असं धुके आहे ते. ह्या वर्षी गहू सगळ्यांचा खूप छान आहे. जसं की आमच्या शेजारचा गहू बघा मस्त आलाय. काय झालं काय झालं? दोघी पण समान काम करताय.
मी म्हटलं माती उडाली तर म्हणते मी असं रोज टाकते, रोज इथंच असतं तर टाकते.
टाकते की दररोज समान काम करते म्हणजे लेकर करते ती खरं. तू जास्त केली का मी जास्त केली असं कोणाकोणाच्या घरात आहे? सगळ्यांच्याच घरात असणार आहे. हा
आपण चॅलेंज लावायचं, कचरा गोळा करायचं, दगडा गोळा.
दगड गोळा करण्यापेक्षा आईला घरातलं काय तर कामाला चॅलेंज लावा. चला ए रांगोळी काढणार आहे? रांगोळी काढायला आलाय. काढणार आहे का? काय करू? पडलं बघ. आणि घेऊन जाऊ का? चला पोरी मदत करते त्या बरं आहे.
आता आज तोडलेले आले.
हा वाळायचं का खरं? ऊनच पडे नाही.
हं
ऊन पडायला पाहिजे हो.
ऊन पडतंय आणि.
काय बाई अवघडच आहे. झाला आता शेवटचं निघेल का नाही?
हं.
ही जाते घेऊन.
हम्म.
ही वाळले किंवा आई का साजळे?
अजून वाळायचं.
चला चला आता गच्चीवर सगळ्या मिरच्याच मिरच्या होत्या त्या बघा. अजून ह्यातलं राहिले. रांगोळी काढायची का लकी? ऐ ऐ तुला रांगोळी काढायची आहे काय? हे जागलो. <laughs> अगं उगं ताणू नका त्याला सोनू. पोरी काय करेल ते करते ते. आणि पाणी घातल्याचा फरक बघा तुम्हाला दाखवते. ठेवायचं सगळं फुले अगदी ताजे टवटवीत चालू झालीस लगेच. हे बघा. जितकं पाणी घाल तितकं. पाटे आणले का? ए आण त्याला इकडे सोनू. हा तुमको टाका परत पिलू. जाऊ मी काढशील ना? हम्म.
ठीक आहे. हम्म, छान. दे आता, दे सगळं लाटून पटापटा पिलो, जाळ लागलाय.
ठीक आहे.
हम्म. बरेच दिवस झालं कोबीची भाजी मी बनवलीच नव्हती. परीची अशी एक इच्छा होती की आई पिवळी कोबी कर, तर तर चला म्हणलं तेल जिरे मोहरी टाकलेलं आहे, कांदा टमाटर आवडीनुसार आणि हिरवी मिरची घातले. मिठाची कोबी करण्यापेक्षा हिरवी मिरची टेस्ट खरंच खूप छान लागते, तुम्ही करून बघा. मी तर आता ठरवलंय ह्याच्या पुढे ना अजिबात असं तिखटाची कोबी करायची नाही, हिरव्या मिरचीची तडका देऊनच कोबी करायची, खूप छान चवीला लागते. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा कोबी खातात. उदाहरण माझ्या घरातच हे, ह्यांना अजिबात कोबी आवडत नाही, पण अगदी आवडीने असं कोबी खाल्लेलं आहे. इतकंच की पाण्याचा वापर बिलकुल करत नाही, शिंतोडा सुद्धा देत नाही. एक वाफ काढायची, शेंगदाण्याचं कूट कोथिंबीर घालून बस, एक नंबर अशी कोबी होते. एका ताईने ना असं सहज प्रश्न विचारलाय बरं का, त्यांनी का असं विचारायचं म्हणून विचारलं नाही, प्रश्न पडला असेल, घरोघरी मातीची चुली असतात त्यामुळं. तर त्यांनी विचारलं की <laughs> ताई रागाला का येऊ नको, की तुझा आणि तुझ्या सासूचे म्हणजे वादविवाद होतात का? खरं सांगू का, घरात कुणाच्या वादविवाद होत नाही. तर आमच्या पण घरात काही असं सिरियसली वादविवादवर होत नाही. आता हे बघा, बहिणी बहिणी जर बसलं तरी पण एकामेकाचं पटत नसते, पण असं काही नाही. एखाद्या वेळेस काय वाटलं चला माझं जर आईनं नाही आवडलं किंवा आईचं मला नाही आवडलं, एक पाच दहा मिनिटं गप्प बसायचं, पण एकामेकाला जास्ती असं तोंडाला लागत नाही. कसलंच आमच्या दोघीची भांडणं होत नाही. दोघींची जर भांडणं झाली असती तर तुम्हाला आम्ही दोघे एकत्र दिसलं असतं का? नाही तर चार चार आठ आठ दिवस एकेकांच्या घरात जर बघितलं ना असं अबोल असतो, पण असा काही आपल्या घरात प्रकार नाही. अगदी मस्त खेळकर असं आपलं घर आहे. मेन म्हणजे आई आमच्या एकदम शांत स्वभावाच्या आहेत, त्यामुळे असं काही नाही. उलट इतकं समजून घेतात ना, म्हणजे खूप आतीच समजून घेतात, त्यामुळं काही विषय नाही. आणि ह्यांचा पण काही विषय नाही, अगदी चेष्टेखोर आणि शांत स्वभावाचे आहेत. भांडणं होतात बघा सईपरीचे भरपूर होतात, तुम्हाला सांगू शकत नाही मी. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवरनं प्रत्येक लहान मुलांचं कसं होतं सेम तसं होतात, तिथं मात्र होतात बघा भांडणं. पण माझ्या यांच्यात अजिबात भांडणं बिलकुल होत नाहीत. एका दिवस नाही पटलं तर शांत बसते मी, परत काही नाही. काय होतं, एकाला एकमेकांना जर तोंडाला तोंड जर लागलं ना, भांडणं मात्र शंभर टक्के होऊ शकतात. त्यामुळे एक जरी गप्प बसलं तर दुसऱ्या बाजूने भांडणं होत नाही. लकी आपलं उन्हाला बसलंय, सईपरीची शाळेची तयारी सगळी तयारी वगैरे करून दिली. हे चाललेत सईपरला गावात सोडायला. परत गाडी थांबवली, रुमाल विसरलेले दोघेही, दोघांचे रुमाल शाळा म्हणजे शाळेवरनं आले की धुवून ठेवत असते मी, तर सकाळी परत त्यांना फ्रेश रुमाल मी <laughs> देत असते. आणि सकाळचीच पोरं गेले की नाही मग जे आपले इतर बाकीचे कामं असतात ना ते कामं आवरून घ्यायचं माझं चाललेलं असतं. आणि सगळ्या ताईने इतकं छान अक्षर स्वरा श्रद्धाला प्रेम दिलं, खास करून वहिनीला, आईला दिलं, खरंच मनापासून खूप धन्यवाद. परी का इतकी म्हणजे हट्टी नाही आहे, पण कसं आहे प्रेमळ आहे, सगळी माणसं तिला लागतात. दिवसभर शाळेत ती वाट बघत होती पाच कधी वाजतात. मी तिला सांगितले होते ना मामा पाच वाजता येतात, तो म्हणजे तुमची भेट होते, त्यामुळे काय टेन्शन नाही. तिला एकदम ना एक <laughs> राग पण आला आणि वाईट पण वाटलं. मी
तरी सांगितलं मस्त नेलं एक पोरग, परत ती दुसरं राघोबाला दिलं नाही, कोण मोठा भाऊ मी असून मला दिलं नाही.
हा. हा. हा.
आणि धाकट्याने घेतलं ती मेला, त्याच्या पोरग्याला दिलं.
असं सगळं सांगत होती बघ.
तिला इतिहासाची आवड पण आहे, माहिती आहे. माहिती नसेल तर सर्च करून बघत्या मोबाईलवर.
अजून हाय असं हाय अजून.
तीच बघत होती पेशवाई सगळं.
हम्म, तिला आवडते.
हम्म.
ती म्हणली मस्तानी. मी म्हणलं मस्तानी, हा पेशव्यांची त्याची मस्तानी आहे म्हणलेली, तिथं एक पोरगा आहे म्हणली.
हम्म.
अगो बाई.
सांगत होती सगळं काय
तर
हम्म.
काय सांगत होती.
सगळं सईचा विषय चालू आहे. रात्री सई आजीकडे असते सई परी. तर आजीला जे काही ऐतिहासिक गोष्टी आहेत, आजीला ऐतिहासिक गोष्टी पोरी सांगते त्या म्हणलं, जे आजीला माहिती आहे ते आजी सांगते. तर आमचं चाललंय जेवण.
मला विचारते तुझ्या शाळेचं नाव भरलं, मला काय माहिती नाही.
या जेवायला.
आजीच्या शाळेचं नाव विचार लागले सकाळी. मी म्हणलं तिला प्राथमिक कन्या प्रशाला रांजणी, बरोबर काय? अंदाज पंची सांगितलं होते काय
कन्या शाळा होती आमची पाचवीपर्यंत, चौथीपर्यंत होती.
बघा
त्यावेळी
त्यावेळेस.
पाचवीला गेलो मग मुलं मुली एकत्र. त्यावेळेला चिंचू लढाई झाली मग, चिंचू लढाई.
हा चेंज म्हणजे किती हो? एकोणीसशे बासष्ट का
बासष्ट का पासष्ट आहे?
त्यावेळेला
बासष्टच वाटतं.
पासष्ट.
रेडिओ कुठलं काय कुठलं, एक चौडी पुढे एक रेडिओ, तिथं माणसं सगळी बसायची ऐकायला,
हम्म,
हम्म.
त्यावेळेस ते महत्वाचं होतं.
लढाईचं ऐकायला.
हम्म.
चला जेवण करून घेतो.
मग परी बोलायला गबस की आजी सांग की मी सांगते मी, मग ती सांगत होती
हा. हा. किती माणसं होते?
गांधी
हा.
हम्म
दहा माणसं,
हा.
हम्म.
गांधीजी म्हणली आणि गुरु गोविंद सिंग आणि काय राजगुरू आणि काय काय सांगत होते. मी म्हणलं मग बाबासाहेब आंबेडकर बी होता की तू होता म्हणते. म्हणजे झाशीची राणी लक्ष्मी, हा ती एक होती.
रात्रभर काहीच बोलत बसताय का बाई? रात्रभर म्हटलं.
हा.
नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळपासून बोलायला वेळच नव्हता, बोलायला एक वाजले बघा. दोन पाट्या घेतलेल्या आहेत, थोडं मिरचीचं बी घेतलंय. आता बघा आपल्या मिरचीचं लॉट कमी येत आलं आहे, तरी पण एक एक मिरची लागतात, एक महिनाभर तर लागते, पण असं लाल होतील किंवा म्हणजे इतकं पहिल्यासारखं घसघशीत मिरची येणार नाही. त्यामुळे म्हटलं जिथं मला या म्हणजे एका ताईनं असं कमेंट केली होती, जिथं गाजराचं पीठ टाकलं होतं तिथं काही उगवलंच नाही, पण तिथं तुम्ही कांदे लावा असं बोलले. खरं सांगू का, ते दहा वीस रुपयाचा पेंड्या आणा, परत पेंडीमध्ये असतात एक दहा बाराच रोपं असतात, ते काय परवडत नाही. जे काय मी लावले ना थोडेफार कांदे, तर तुम्हाला सांगते ते दोनशे का तीनशे रुपयाचे कांदे आहेत रोपं, त्यातले काही जळालेत काही आले, त्यापेक्षा ते नकोच, विकत आणा आणि लावा. पुढच्या वर्षी मी बी वगैरे घेईन अक्काकडं, कारण की अक्काकडे बी वगैरे बरंच असतं. मायापेक्षा पक्की शेतकरी नाही अक्का, आणि अनुभवी आहे.
मग ही बेडगी परत लवंगी, आता पण मिक्सच मिरची आहे, म्हणजे बी आहे शिल्लक. म्हटलं थोडं थोडं आज बी पण टोचून यावं त्याच्यामध्ये. आणि तोडा आला ना थोडंफार, आता थोडं थोडं कमी निघत येणार आपल्या लाल मिरच्याचा तोडा, तर लाल मिरच्या पण तोडून यावं. जसं की आता दुसरं पण मळ्यातलं काय तर काय असतंय ते पण थोडीशी कामं उरकावं. तर मला जायचं उद्या गावाला, उद्या परवा मी नसणार आहे घरी. नक्की तुम्ही ब्लॉग बघा, खूप खास असणार आहे. कुठं जाणार आहे काय आहे ते मी बिलकुल सांगणार नाही. त्यासाठी इतक्या घाईघाईत मी ना साडी पिको म्हणा किंवा ब्लाऊज शिवून वगैरे घेतले, इतकी स्वतःला दगदग करून घेतली ना, अक्षरशः आजारी पडायची वेळ आलेली. तरी पण म्हणजे एक मन स्ट्रॉंग ठेवते की काय होणार नाही, काम करत राहा. कारण की काल तर बघा लगातार कसलंच जीवाला आराम नाही, कसलंच नाही. जी सकाळी पाचला उठली होती, रात्री मला वाटतं साडेदहा अकरा वाजताच मी पाठ टेकली असेल बघा, मला माहिती आहे ते. <laughs> काल दिवस असाच गेला. परत तिथून एडिटिंग वगैरे रात्रीचे अकरा साडे अकरा बारा वाजते, सहज असते बारा वाजते. एडिटिंगला खूप उशीर लागतो, अगदी व्यवस्थित एडिटिंग जर करायची असेल तर खूप वेळ द्यावा लागतं. तर सगळे भांडे घासून घेतले, जेवण झालं, फक्त भाताचं पातेल तेवढं काढलेलं नाहीये. भातावर तुम्हाला रेषा रेषा दिसत असेल बघा पातेल्याला. जाळ लावता लावता परीनं बघा यस यस परत व्ही व्ही ए काढले काळ्या पातेल्यावरती शिस्ता शिस्ता आपलं आजीजवळ शेकत. यस म्हणजे सौम्या, सई, संदीप असं आहे. आणि व्ही म्हणजे विश्वासराव, <laughs> विमल अण्णांचं नाव, ए अश्विनी फॅमिलीचे नावच काढले. चला बॉटल भरून घेतले, पिशवी वगैरे भर घेते आपलं. गंगूला वैरण टाकले, लकीला चपाती टाकले, म्हणून दूध चपाती घातले. त्या सगळ्यांना खाऊ घालून मगच मला जावं लागतंय, नाहीतर आपल्या माघारी वरडायला नको जनावर. एक मनात हुरहुर म्हणजे पोटात कालवते की आपण देऊन आलं नाही, देऊन आलं नाही, आई पण आले संग. तर चला जाऊ. कुठं कुठं हो रान म्हणलं, कुठं कुठं वळलंय अजून त्या होते त्या
हं? हम्म. मग दिले तर बी येतंय.
राह शिल्लक किती राह हा
हाय मिरच्याच घ्यायच्या, फुलं येऊन परत घ्यायच्या नाही त्या, ते काही येत नसत
आई घरे खाण्यासाठी वापरण्यासाठी,
वापरण्यासाठी.
हा घरात वापरण्यासाठी. झालं की आता तोडा संपत आलाय. घरी खाण्यासाठी अहो एक महिना चालते माहितीये तुम्हाला. तर बरेच पावट्या शेंगा आहे ती काल आणायचं का नाही तुम्ही सोलापूरला द्यायला. हे बघा सगळे भरलेलेच आहे ते. हम्म
हे हिरवे बी तोडून घे की आता पिशवीत,
नको आई, नको, घरी आहे हिरवी अजून,
परत कधी तोडत बसायचं नाही.
अजून पाच सात दिवसांनी.
हे पाच सहा दिवसांनी.
गाबड नको आई, आई ऊन पण नाही नको,
हा आणि ते पिकले ते की पिशवीत घातले.
आ नको नको.
हा
चला तर हे सगळ्यांना पटापटापटा.
आणि पावसाला म्हणजे बाद होऊन जाणार.
हा पाऊस येते आता आई. मिरच्या तोडून घेतो, परत शेळीसाठी गवत काढायचंय.
त्याचं काय सांगावं. हम्म.
ही कुंजर ही खाईल की आहो ही आता लागेल तसंच हे सगळं गवत हिरवं हिरवं शेळीला. आता हे घ्यायचं ते तुरी बाळाच्या खालचं राखलेलं आहे ना हो, काय घेऊन गेल्या बायका?
हाय.
तुरी तुरी शेळीला राखले होते मी, तुरी तुरी शेळी आलेली म्हणून.
शेळ्या.
इथं बघा झाड सगळं आले. एवढंच की वाळत नाही लवकर मिरची, ह्याचं एकच ताप आहे, दुसरं काय एवढं काय नाही. तुम्ही जाणार आहे का सांगोला?
हम्म.
हा
हो.
गंगूबाईला नीट बांधून बघून जावा.
हम्म.
तोडून झाल्या, तुरीकडे आले. जसं की आपल्या ह्याला बघा शेळीसाठी काय तर बघा म्हटलं तर आपल्या शेंगा पण चांगल्या वाळल्यात. तर आता तुरी करायला आलेले आहेत बघा. चला म्हटलं आपल्या शेळीसाठी काय आपलं तुरकाट्याचं काय निघतंय का बघायचं. असं वाळलंय आपलं, म्हणजे आपलं आता तुरी करायला आलेले ते. बऱ्याच ताईंची अशी कमेंट होती की आता तुम्ही हे तुरी धरून टाका. तर काय तुरी धरायच्या आणि काय तुरी ना ह्यांनी म्हणते ते बघा कोळपण टाकायचं. जसं की बघा आता हे थोडेसे वल्ले आहेत, त्याला फुटव्या फुटल्यात, तर हे धरायचं. तर हे बघा आपण मागं असलो तरीही ना बऱ्याच शेंगा असं सोडलेल्या आहेत बायकांनी, अगदी खळखळ असं शेंगा वाजतात. असं ठेव राखले बायकांनी, काय करायचं. चला तर शेळीसाठी काय मिळते का बघू. हे असं ओलं आपलं जे मागं राहिले तुरी असतात का नाही, हे सगळ्या तुरी काढून घेतल्या शेळीसाठी. बऱ्यापैकी आपलं तुरी पूर्ण खुडायची झालेलीच आहे आता. तरी पण बऱ्यापैकी मिरच्या निघाल्या, काय हिरव्या तोडल्या. जसं की बघा आमच्या शेजारी पाजारी थोडं देण्यासाठी काही वांगे निघाले, काटेरी वांगे आहे तेव्हा हात लावू देत नाही, लगेच टोचते. आणि ठिका आम्हाला पुरलं नाही, जास्त निघणार नाही म्हणून कमी म्हणजे थोडंसं लहानच आणलेलं आहे. हे ठिकं भरलंय, आता कसं न्यायचं हे चाललंय. आईनं मला आणखी थोडं मिरच्या घ्या, आपलं थोडंसं शेजार पाजार एक चार चार द्यायचं. आणि आपली धाम्यामागची मका पण छान आले, दाखवते तुम्हाला. धाम्यामागची म्हणजे बैलाने जी पेरलेली होती ना मका. कुठं आहे आणू काय पत्र्यातलं? हे बघा ही मका बोर भरपूर खाली पडलेत. मी चालले ठिकाणाला आपल्या वस्ती पुढं. पण असं काय सामान ठेवते जसं की काय कम पडलं, ठिके वगैरे असतात. आणि फवारायचं ह्यांचं होतं ना काल हरभरा औषध करायला बॅरेल आणलेलं होतं.
ते पण सगळं इथंच ठेवलंय. तर इथे पण यायचंय मिरच्या भरून, इकडे लसणाकडे आम्हाला यायचंच आहे. तर तारेत आधी मिरच्या भरून घेतो आणि मग इकडे घेतो वस्तीकडे. चला मिरच्या भरून घेते सगळी ना. शेळीचे लेंड्या आणि राख आणले लसणं टाकायला. हो काय द्या मला ह्याच्यात होते की थेट.
ओतू का खाली?
थांबा मी वत्ते आहे, अंगावर येईल तुमच्या.
खाली
हो पडलं तर ह्यात पडू द्या.
वत की खाली, भरून भरून नेऊया.
वतू काय लय होईल हो,
वत खाली. त्याच्या तिकडल्या बाजूला जरा ये.
वल्ल झालंय गारव्यानं. हात लावा. <laughs> वल्ल झालेलं आहे. संध्याकाळच्या वेळेस मोर किती येते. अहो कळपच्या कळप आहे तिकडे, ह्याच्यात गेलं मकत.
ज्वारी.
पिसारा काढायला पाहिजे रे पिसारा.
लांडोर आहे.
लांडोर आहे का मोर आहे?
लांडोर.
रस्त्यावर येते काय आता? अरे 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 तुरु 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 पळते.
लांडूर येते का मोर?
लांडोर येते हो का तिथं कळप आहे ज्वारीत, लय येते.
लांडूर.
आणि वर्गात वाटायला पेन्सिल आणली.
<laughs> तिचा वाढदिवस आहे, कधी एकदा वाढदिवस येते असं झालंय परीला.
आई, आणि वाढदिवसा दिवशी लंगडीच्या स्पर्धेत शाळेत साधा ड्रेस घालून जाईल.
हो कसं हो आता? होय हो, एक खर्च वाचला, एक खर्च वाचलाय आता.
काय होतं संध्याकाळ
तुला कपडे घेत नाही, कपडे घेत
शनिवारीच माझा बर्थडे.
कपडे घे, कपडे कशाला मग आता?
नाही आता.
नाही ए, घ्यायचा संध्याकाळी घालायला.
कशाला
संध्या कसं रे शाळेत?
नाही, घ्यायचं म्हणजे घ्यायचं.
घ्यायचं म्हणजे घ्यायचं, बड्डेला कपडे संध्याकाळी घालणार म्हणते. मळ्यातनं आलोय, येताना ताजी अशी कोथिंबीर आणले. एक मक्याचं कणीस भेटलं होतं, ते सोलायचं चाललंय आपल्या गंगूबाईला घालायला. इकडे सगळ्यांसाठी ठेवलंय चहा. सई परी पण आले ना आता, सगळ्यांसाठी एकदमच ठेवलाय. की तुला चपाती आणत्या परी आणि सई चालत. अगं इथलं सायकल घेऊन. तर माझ्या एका जाऊबाईला मेहंदी काढायची आहे, तर मेहंदी काढायला चालले. तिकडं कुठं वळवायला एवढं लांब?
ओळवायला लागले.
अय अखे लकी येते का मधी सावकाश आगाव लकी नुसता. चहा दूध पेली का तुझा?
मी मी घेते तुला.
अरे हे तर घर आहे बाळानो.
ऐकू चल चल बस.
मेहंदी दाखवायला ये. चाकवताची भाजी दाखव म्हणलेली एका ताईनं. आले आले सगळं क्लीन केलं तर परत गंगूबाईनं आणि पान गळती. तर ही बघा चाकवतीची भाजी. अय सरक आणि पाल अय <laughs> पालक आणि चाकवत. हो का, ही भाजी आहे चाकवताची, अशी असते. आणि बाकीचं पालक आहे. तर मळ्यात भाजी निबर व्हायला माझ्या दिराच्या, तर त्याने गंगूबाईला पाठवून दिले. छान जीवनसत्व मिळते गंगूला आपल्या. आता नंदीला पण टाकू. अहो माझं गुलाबाचं झाड खराब करेल की ते. ए गंगू, हे नंदी इकडे तू, इधर इकडे ये, इकडे. खाऊ सांगितलंय, घरातलं काय खाऊ आणायचं नाही, शंकरपाळी चिवडा
लाडू
होय.
आई लाडू
असलं काय आणायचं नाही, मुलं उलटी करते ते. हा पण हे सगळं आताच खाऊ नका बरोबर. काय सहलीमध्ये? हा हा
आणि ते काय
खुशच खुश झाले.
मी वेळा खाणार आहे.
तर हळदी कुंकवाला गेलो होतो, आपल्या पण घरी बरेच अशी बायका आलत्या. तर संध्याकाळचं छान हळदी कुंकू झालं. ब्लॉग काय घेतलेला नाही, गडबडीत चहा पाणी वगैरे. तर मस्त बाजरीची भाकरी. आणि एका ताईची रिक्वेस्ट होती की मिरचीची रेसिपी दाखव, तर खास मिरचीची रेसिपी सांगणार आहे. अगदी साधी सिंपलच रेसिपी. भाकरी करून घेते आणि तव्यावरती दाखवते मी तुम्हाला. तोच तर परी ते सगळं आवरून घेते. परीची सहल आहे आता एक दोन दिवसात, का नाही परी? मळ्यातल्या ताज्या मिरच्या आईने असं मला कट करून दिलेले. केलेल्या भाकरीवरतीच तव्यावरती मी मिरचू करणार आहे. तेल, जिरे, मोहरी. मिरचू करताना थोडंसं तेल जास्तच वापरायचं का सांगते, जेव्हा आपल्या कच्च्या मिरच्या असतात ना, सगळ्या व्यवस्थित भाजून घ्यावं लागतं चारही बाजूने, जेणेकरून कच्चापणा अजिबात राहत नाही आणि करकर लागत नाही. विशेष म्हणजे जास्त तिखट लागत नाही. ह्या माझ्या मिरच्या खूप तिखट आहे, ज्या बेडग्या आहेत ते तिखट लागत नाही. हे मात्र लवंगी मिरची आहे. तुम्ही नुसतं ठेचून लसूण घातलं तर पण चालतंय मिरच्या परतल्यानंतर. तर माझ्याकडं आलं, लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट असते, त्यामुळे मी घालते. चवीपुरतं मीठ, परत हळद आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट भुरभुरायचं. तुम्हाला लिंबू घालायचं असेल तर तुम्ही वरून लिंबू पण घालू शकता, पण आपल्या आईंना अजिबात लिंबू आवडत नाही, त्यामुळे मी लिंबू घालत नाही. जेव्हा मी ताटात खायला घेते ना त्यावेळेस मात्र लिंबू पिळून खाते, जेणेकरून चवीला पण जरा बरं लागतं आणि जास्तीच तिखट लागत नाही. आणखीन आता छान असं परतून घ्यायचं. अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे.
मस्त असं मिरचू आणि त्याच्यावरती लिंबू पिळून खातोय. फोडणीमध्ये आई घालून देत नाहीत, कारण की आईंना असं आवडत नाही लिंबू घातलेलं. परी ये लवकर. तर परी आज चपाती खाते. तर चला आम्ही जेवून घेतो.
तर येथेच आपल्या व्हिडिओचा एंड करणार आहे. तुम्ही म्हणता सईचे बाबा दिसत नाहीत, सईचे बाबा ना तर एका ठिकाणी कार्यक्रम आहे तिथं गेले जेवायला. तर आता सगळे बसतो छान जेवायला. काय परू हम्म परी तेवढं मिरचू खात नाही, आम्ही तिघं खातोय. अगदी थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये. तिखट आहे, थोडं थोडं खा, सावकाश खा.
अजून खाल्लाच नाही.
लिंबू पिळ, खोकला आला ना.
खोकला आलाय.
आणि मेहंदी पण इतके छान काढे, माझ्या जावाच्या हातावर खूप छान मेहंदी काढलेलं आहे. ते माझ्या बरोबर उद्या आहेत जाताना. तर तुम्हाला नाही, मी आता उद्या काकी हात धुतल्यानंतर दाखवते की सगळ्याला.
बघितलं नाही, तू बघितलं?
हम्म आणि चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.